सुपर चॅट कसं काय तुला? नवीन अकाउंट आहे, जुनं आहे?
नाही नाही, जुना अकाउंट आहे.
हा, तरी मला सुपर चॅट कसं काय?
जय जिजाऊ बांधवांनो, आता सध्याला तुम्ही लाईव्ह दृश्य बघत आहात थेट सराटीवरून आणि आता काही तासच उरले आहे की मराठा समाज हे मुंबईला आता थोड्या वेळानच निघणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी जरांगे पाटलाचं जे आंदोलन चालू आहे ते संपूर्ण मोर्चा उद्या मुंबईकडे वळणार आहे आणि त्यासाठीची जी तयारी हे तुम्ही बघू शकता की उद्यासाठी संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी अंतरवाली सराटीत व ठिकठिकाणी जवळपासच्या मंगल कार्यालय जे जे ठिकाणी त्यांना मिळेल त्या त्या ठिकाणी ते आपापलं प्रस्थान हे करत आहेत आणि उद्या सर्व एक जण एक सोबत इथून निघणार आहेत. तुम्ही हे बघू शकता लाईव्ह दृश्य.
बरं, बघत आहात थेट दृश्य अंतरवाली सराटी येथून. आणलं फिरून त्याला म्हणलं इथे बांधवांना जेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तुम्ही हे आपलं लाईव्ह कुठून बघत आहात हे एकदा लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही सांगू शकता.
झेंडामध्ये काढा,
ते राहू दे ना मग, नाही नाही स्टार्टिंगलाच राहू दे.
झेंडामध्ये राहू दे का असं?
तुम्ही आपलं हे लाईव्ह कुठून बघत आहात हे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा बांधवांनो. आणि जे पण बांधव आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांना आपली एक नम नम्रतेची विनंती राहील की त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले जे चॅनल आहे ऋषी तारक हे चॅनल जास्तीत जास्त बांधवांना शेअर करावे, जेणेकरून मराठा समाजातील जे पण जरांगे पाटलाचं आंदोलनातील प्रत्येक अपडेट ही तुमच्यापर्यंत पाठवण्यात येईल. आणि सध्याला जरांगे पाटील हे सरपंचाच्या माळ्याकडे आहे, कारण की उद्या त्यांना जो आराम त्यांना झाला पाहिजे.
चला, जेवणाऱ्या मंडळीला विनंती आहे, जेवण करण्याकरता समोर पॅनल मध्ये या. जे काही मंडळी जेवण करायचे राहिले असेल, आपल्याला विनंती, आपण जेवण करण्याकरता पॅनल मध्ये या.
हिंगोली परली राजे मुंडे मॅड है.
इथं सध्याला मंडपामध्ये जे जेवणाचं सामान आहे ते आणून ठेवलेलं आहे आणि जे समजा बाहेरून येणारे जे बांधव आहे त्यांना जेवणासाठी इथं बा मंडपाच्या बाहेर पंगत चालू आहे, कारण की आतमध्ये जर समजा पंगत ठेवली तर इथं त्यांना जेवायला प्रॉब्लेम होईल. म्हणजे कचरा गिचरा जर पडला तर संध्याकाळी झोपायला बी इथं प्रॉब्लेम होईल, जागा नाही पुरणार. त्याच्यामुळं जेवायची पंगत इथं आउटसाईडला जिथं रोड आहे त्या रोडवरती जेवणाची सोय केलेली आहे आणि सगळं जवळजवळ एक आयसर भरून स्वयंपाक इथं आला आहे. चपात्या खूप मोठ्या आहे आणि बरेचसे बांधवसुद्धा या ठिकाणी आले आहेत.
आणि इथं मंडपामध्ये फक्त आणि फक्त ज्यांना आराम करायचा त्यांना सध्याला इथं जागा दिली आहे, त्याच्यामुळे बाकीचे बांधव सगळे हे बाहेर जेवण करत आहे. आणि तुम्ही हे आपलं लाईव्ह कुठून बघत आहात हे देखील एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा सर्व जय शिवराय एकदा होऊन जाऊ द्या.
अहो, आलो.
हे असं ते चालू राहिलं ना म्हणजे असं येते दोघं, फक्त आपल्याला रोजच्या रोज करावं लागत. चल ना बाहेर चल ना. आणि उद्या पासून तर मुंबईचं जे आंदोलन आहे हे पूर्ण संपुस्तर जी प्रतिमा किंवा मूर्ती छत्रपती शिवाजी राय महाराजांची जी मूर्ती त्यांच्यासोबत राहणार आहे तो अश्वारूढ पुतळा हा इथं आहे. हे तुम्ही बघू शकता लाईव्ह थेट आपल्या चॅनलच्या मार्फत. उद्यासाठी या पुत महाराजांच्या प्रतिमेची ही दृश्य तुम्ही बघत आहात थेट लाईव्ह. तुम्ही हे आपलं लाईव्ह कुठून बघत आहात हे देखील एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. हा एक नंबर जमलं.
करू सेव्ह. सेव्ह करू का?
हम्म कर ना लगेच सेव्ह होते, टाइम लागेल, नेट लागतं त्याला.
नाही.
मला लिंक पाठव त्या.
पिक्सेल लॅब अहो पिक्सार्ट.
जेवण झालं काय? झालं का? हे जे इथं या ठिकाणी जे काका आहे हे या पूर्ण अश्वारूढ जे महाराजांचा पुतळा आहे ते या इथं घेऊन आले आहेत. काय सांगाल दादा तुम्ही?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय.
हां,
दादानं जो हा लढा चालू केलेला आहे, सर्व समाज बांधवाच्या हिताकरता व आपल्या लेकराबाळाकरता हा लढा चालू झालेला आहे. तरी मी सर्वात पहिलं सर्व समाज बांधवाला विनंती करतो की आपण रात्री नाही आला तरी चालन, पण सकाळी दहा वाजेपर्यंत आपण आंतरवालीमध्ये या, कारण हा लढा याच्यानंतर पुन्हा होणार नाही आणि कोणी करणार पण नाही. दादानं हा शेवटचा लढा आपल्या समाजाकरता एक ठेवलेला आहे. याच्यानंतर कुठले सभा राहणार नाही, कुठलं व्यासपीठ कोणाला भेटणार नाही पाहायला. त्याच्याकरता सर्व समाज बांधवाला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या. आम्ही कालपासून हा अश्वरूढ पुतळा संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद रत्नापूर तालुक्यामधून आणलेला आहे. ह्या पद्धतीनं पब्लिक यायला चालू झालेली आहे. तरी राहिलेल्या मंडळीला एक विनंती, आपण जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हा आणि ह्या संधीचा संधीचा आवश्यक लाभ घ्या.
बाकी जे मराठे आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
मराठी बांधवाला हीच विनंती आहे का आपल्या लेकरा बाळाचं भविष्य करता आपण या लढ्यामध्ये सहभागी व्हा, कारण आतापर्यंत अठ्ठावन्न लाख लो नोंदी दादाच्या लढ्यामुळे आपल्या समाजाला भेटलेले आहे. मी स्वतः माझ्या काय कुणबी प्रमाणपत्र अठरा महिन्यापासून काय आठ आता अठरा महिने झाले मी माझं स्वतःचं का माझ्या कुटुंबाचं सर्वांचं काढलेलं आहे, तरी पण मी सुद्धा या लढ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
हम्म. तुम्ही स्वतःहून इथं आले का? म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला काही इथं काही मानधन देण्यात आलं का, तसं काही?
हे मानधन काही नाही, कारण दादाची जी आंतरवालीला पहिली सभा झाली होती त्या सभेमध्ये मी हा अश्वरूढ पुतळा स्वतः जो स्टेजवर होतो ते मी स्वतः घेऊन येल होतो.
हम्म.
मागच्या मुंबईचा जो दौरा झाला त्यावेळेस स्वतः ट्रॅक्टरमध्ये हा अश्वरूढ पुतळा मी घेऊन येल होतो. आणि आता सुद्धा आयशर गाडी आहे, ही आयशर गाडी एक आपले मित्र आहे राजेंद्र पवार म्हणून जय बाबाजी भक्त परिवाराचे, त्याच्या माध्यमातून आणि डी जे बॉडी बिल्डर म्हणून धुमाळे एक मित्र आहे ते आपले, त्याच्या दोघांच्या माध्यमातून गाडी अवेलेबल केली.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
बाकी पुतळा खुलताबादमधून एक साळुंके पाटील म्हणून आहे, हे साळुंके नरेंद्र साळुंके म्हणून शिल्पकार आहे, त्याच्या माध्यमातून हा पुतळा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कुठलाही आपल्याला ना शुल्क ते पुतळा देते, कुठलाही एक रुपया घेत नाही.
हम्म.
कुठली सभा असो, आपण जर म्हणलं भाऊ आम्हाला पुतळा लागतो तर ते आपल्याला हा पुतळा देतोय. आणि हा पुतळा आपल्या जेव्हा ज्या वेळेस आंतरवाली म्हणजे मुंबईमध्ये आपल्याला जे गुलाल पडन आपल्या अंगावर, मराठा आरक्षण आपल्याला सरकारकडून जी घोषणा तयार होईल त्यानंतर हा पुतळा या आंतरवालीमध्ये हा बसणार आहे.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्हाला असं का वाटलं की आपण इथं म्हणजे अंतरवाली सराटीमध्ये पुतळा घेऊन जावा?
नाही, ह्या पुतळ्याचं आणायचं वैशिष्ट्य म्हणजे मागच्या रॅलीच्या टायमाला दादाने एक संकल्पना केली होती की आपल्या रॅलीमध्ये आपल्याला एक पुतळा पाहिजे बा.
हम्म. हम्म.
त्या माध्यमातून आपले मित्र आहे राजेंद्र पवार त्यांच्या संगतीच कल्पना मांडली होती दादांना.
हम्म.
मग आम्ही त्यावेळेस एक तीन दिवसामध्ये नियोजन केलं होतं.
हम्म.
मग पिरियडमध्ये आज आठ दिवस दहा दिवसाचा रन होता, तर आपण ट्रॅक्टरमध्ये फिट केला होता, स्वतः ट्रॅक्टर होता आपलं, मी स्वतः चालायला होतो.
अच्छा. हम्म.
पण आता दोन दिवसाचा रूट असल्यामुळे आपण हे ट्रॅक्टरनं मध्ये दादांना सांगितलं बा आपल्याला गाडी पहा, मग आयशर गाडी आपण पाहिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही जी साऊंड सिस्टीम आहे आपले लासूरचे संभाजीनगरमध्ये लासूरमधले काकडे पाटील म्हणून आहे, जी आंतरवालीला जी सगळ्यात मोठी सभा झाली त्याची साऊंड सिस्टीम होती.
हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
नंतर एकोणतीसची जी बैठक होती आंतरवालीमध्ये त्या बैठकीला त्याची साऊंड सिस्टीम होती.
हम्म.
आणि आज पण आपल्या रथावर त्याची साऊंड सिस्टीम आहे आणि संभाजीनगरमधील.
हम्म.
आणि संभाजीनगरमध्ये एक आमचे रॅली वाहन रॅलीचं आयोजन केलं होतं, तर साडेतीनशे पासष्ट ट्रॅक्टर आम्ही जिल्ह्यातून म्हणजे खुलताबाद तालुक्यातून अवेलेबल केले होते.
हम्म. हम्म.
आणि त्या रॅलीमध्ये सुद्धा संभाजीनगरमध्ये साऊंड सिस्टीम काकडे पाटलाकडून होते, त्याला फक्त एक डिझेलचा खर्च लेबरचा खर्च दिला जातो, ते बाकीचं एक रुपया समाजाकरता घेत नाही कोणाकोण.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे बघू शकता बांधवांनो तुम्ही, हे जे काका आहे वैजापूरच्या तिकून सगळे काम सगळे सगळं सोडून सगळं निशुल्क म्हणजे समाजासाठी स्वतःचं काम सगळं सोडून म्हणजे स्वतःच्या म्हणजे खिशातून पैशातून म्हणजे पैसे खर्च करून हे या ठिकाणी आलेत.
दोन वाघाव चला तिकडे.
हम्म?
गाड्या.